वाड्यातील नालीवर वा रस्त्याचे काम त्वरित करा काँग्रेस शहर अल्पसंख्याक आघाडीची मागणी उमरखेड नगर परिषद प्रशासनाच्या वतीने शहरातील काही प्रभागातील विकास कामाचे योग्य नियोजन केले जात नसल्याने काही प्रभागात सांडपाणी सांडपाणी व्यवस्थापनाचा प्रश्न निर्माण झाला आहे रस्त्याची अवस्था बिकट असून बऱ्याच ठिकाणी नाल्या फुटलेल्या आहेत व त्या बनवण्याची मागणी काँग्रेस शहर अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने नपा मुख्याधिकारी महेश कुमार जामनोर यांना निवेदनाद्वारे केली आहे शहरातील प्रभा क्रमांक अकरा मधील इस्पाईल कुरेशी यांच्या घरापासून ते सईद अहमद यांच्या घराजवळील नाली व इब्राहिम लाईनमधे गपूर शहा पांदन रोड दोन्ही बाजूच्या नाल्या व सिमेंट रोडची अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली असल्याचे निवेदनात म्हटले आहे पावसामुळे नाल्यांचे पाणी परिसरात व लोकांच्या घरात घुसत असल्याने आजूबाजू आजूबाजू दुर्गंधी पसरली असून त्यामुळे तेथील नागरिकांची आरोग्यांची समस्या उद्भवत आहे तात्काळ नगर प्रशासनाने प्रभागातील रस्ते व नाल्यांचे कामाला सुरुवात करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले यावेळी काँग्रेस शहर अल्पसंख्या अल्पसंख्याक आघाडीचे शहर प्रमुख वासिफ पठाण बाबू हिना सोनू खतीब विकार खतीब अक्षय गोस्वामी प्रवीण देशपांडे गोपाल मुनेश्वर नयूम पायलट जम्मू पेंटर सिद्धार्थ भगत जुबेर कुरेशी रियाज खान शेख नाजीम या सह कांग्रेस के पदाधिकारी व कार्यकर्ते मोटे संख्या में उपस्थित उमरगढ़ शहर के अंदर बहुत सदा लोगों का ऐसा बोलना है कि भाई विकास हुआ है विकास हुआ है अगर सच में अगर विकास हुआ है तो कोई मुस्लिम बस्तियों की तरफ आके देखे आज हमको जाने आने के लिए त्रास हो रहा है नमाज को जाने के लिए तराश होता है बस बाजुआ बसेश्वर मंदिर है वहाँ पे उन लोगों को लेके जाने के लिए त्रास होता है और नालियों का पानी गंदा बहता हुआ आज रास्ते रस्ते ऊपर आता है जिसके स्कूलों का मामला है बहुत सारे ऐसे अनगिनत प्रश्न है जो चीकर पानी होने के बाद ढास मच्छर हमको आज परेशानियों का सामना करना पड़ता है नगर परिषद के के तो उमरगढ़ शहर की है कोई अगर बोलता होगा कि भाई विकास अगर हुआ है तो सच में वो मुस्लिम बस्तियों की तरफ आके देखे हमको तो ऐसा लग रहा है की सब तरफ अगर विकास हुआ है लेकिन सिर्फ और सिर्फ मुस्लिम बस्तियों का विकास जान बुझ में रुका कर रखा गया है